सदानंदाचा येळकोट येळकोट भैरवनाथाचे चांग भले चांग भले अंबाबाईचा उदे उदे. नमस्कार मित्रांनो, मी आलो आहे आमच्या कुलदैवत धामणखेल येथे भैरवाच्या दर्शनासाठी. आपलं देवघरी.
ते देवांचंच लक्षात नाही येत. ते म्हातारे कोणीतरी ते नारळ वरती काढून ठेव म्हणजे मग
पुढे इथे ठेवू.
स्वार छान अशी छोटी बैलगाडी. आम्ही धामणखेल खंडेरायाचं दर्शन घेतले. आता आम्ही चाललो आहे पुढे वडज खंडोबाचं दर्शन घेण्यासाठी. दुपारचे 2:45 वाजलेले आहेत, भरपूर ऊन येते. घरी नाही, आता काय घरी जायचं,
कुठे अजून?
आता जायचं वडजला, वडज खंडोबा.
तिथे जाऊया ना दुसरी. काका कुठे आहे काका?
बंगला मस्त आहे.
नाही नाही चावली. कोण चावली?
काहीतरी पडले वाटत.
कुठं?
कोण चावली?
ते
काकाला विचार.
एकदा दाखवलं ना ते तशीच करेल.
ते नंतर परत
अगं ए, ए.
काय आता कंटाळा आला
काय आलं, काय आलं आता, काय आलं?
इथं.
इथे राखो काका. हो काका.
तेव्हा आपल्याला बाप्पाला जायचं.
ए बाय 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 बाय, काय आलं, काय आलं? हे बघ, हे बाहेर बघ, बाहेर बघ, हे बघ, हवा बघ
हे लाल शेवंती वाटते,
तेव्हा
अय्या. ती बघ कोण.
मस्त आवडायला लागले.
काय काय काय
कांद्याची वराकी.
चल माझ्याकडे.
नाही काका, पुढे जायचंय.
श्री kulswami khanderaya देवस्थान वडज. हे आमचं कुलदैवत. इकडे आलोय, गाडी इकडे पार्किंग केली, चाललोय मी दर्शन करण्यासाठी. वातावरण पावसाचं झालेलं आहे. मंदिरात एंट्री करतोय आम्ही. सहकुटुंब सहपरिवार आले दर्शन घ्यायला. इकडे बोरीच्या झाडात देव. अन्नदानासाठी 1000 रुपये पावती. जय बजरंगबली.
हात नाही लावायचा.
जय बजरंग. या बोरीमध्ये देव गायब झाला. बोर अजून हिरवे.
पाणी आहे का ते आणि आतमध्ये ते ते
आनंदाचा येळकोट येळकोट गणादाचे चांगभले चांगभले अंबाबाईचा उदे उदे.
सदानंदाचा येळकोट येळकोट भैरवनाथाचे चांग भले चांग भले आंबाबाईचा.
विठ्ठल रुक्मिणी राम लक्ष्मण सीता हनुमान गणपती बाप्पा मोरया. इकडे धान्याचे कोठार आहे. इथे बाजरी, गहू आणि तांदूळ, साळ, सोयाबीन इथे टाकलं जातं. नंतर वर्षातून इथून काढून त्याचा पूजा महाप्रसाद केला जातो या धान्याचा. आता आमचं वडज कुलस्वामी खंडेरायाचं दर्शन करून झालेलं आहे. तर आम्ही पुढे चाललेलो आहे पारुंडे ब्रह्मनाथाचं दर्शन घेण्यासाठी. तिथून जाणार आहे रेणुका मातेच्या दर्शनासाठी. नारळ फोडला, नारळ फुटला. श्री स्वामी समर्थ दत्तगुरु श्री साईबाबा यांचं दर्शन करून आपण चाललो आहे पुढे. ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, ही पालखी खंडेरायांची पादुका, हा नगारा, विठ्ठल रुक्मिणी, गरुड पक्षी, कासव. पाऊस आलेला आहे, पाऊस चालू झालेला आहे आता जोरदार. kulswami khanderaya wadaj दर्शन झालेलं आहे आणि इकडे जोरदार पाऊस चालू झाला आहे. आता आम्ही इथून पारुंडे ब्रह्मनाथ दर्शनाला. जोरदार पाऊस चालू झालेला आहे.
दोन खंडोबाचं दर्शन करून पुढे निघालेलो आहे.
इकडं आहे का?
हाय.
बाय
कुठे चालली तू?
बाय बाय करते तुम्हाला.
<laughs> कुठे चालली सांग.
कुठे चालली?
बाप्पा बाप्पा करायला चालली.
दूर चालली. नाही नाही.
<laughs> आणि जोरदार पाऊस तिकडं.
घरी जाऊया. नाही.
हे बघा, पाटाला पाणी पण चालू आहे.
तोंड आकर उभी राहा.